नमस्कार, आज आपण आहोत इंदापूर तालुक्यातील सणसर भागामध्ये आणि आज आपला विषय आहे स्मशानभूमींची परिस्थिती. खरं तर बऱ्याच वेळा आपल्या असं लक्षात येतं की माणसाला मरण यातना असतात, मात्र काही ठिकाणी आज अशी परिस्थिती आहे की मरणोत्तर सुद्धा त्या प्रेतांची हेळसांड होताना दिसते. ती कशी? तर अनेक ठिकाणच्या स्मशानभूमींची दुरावस्था झालेली असून त्या ठिकाणी ज्यावेळेस प्रेताचं दहन करण्यासाठी नेलं जातं त्यावेळेस तिथली अवस्था पाहून कळतं की मरणोत्तर हेळसांड काय आहे ते. आज आपण याच विषयी जाणून घेणार आहोत सणसर या गावामधून.
नमस्कार, मी गणेश गुप्ते, lokshasanमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत सणसर परिसरामध्ये आणि याच भागामध्ये अनेक अनेक स्मशानभूमींची दुरवस्था झाली आहे आणि त्याच पद्धतीने आपण काही नागरिकांबरोबर आहेत. या ठिकाणी थोडा परिसर हा दाखवा की या भागातून अंत्यविधीसाठी लोक येत असतात आणि त्यामधूनच म्हणजे पाणी भरपूर या ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणी अंत्यविधी करण्यासाठी अनेक अडथळे निर्माण होत असतात आणि भाग्यनगरमधील आणि अशोकनगरमधील काही ग्रामस्थ आपल्या बरोबर आहेत. नेमके काय अडचण येत आहे या स्मशानभूमीबद्दल आणि या ठिकाणची आतापर्यंत डागडुजी किती वेळा झाली किंवा काय, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
संजय मारुती तुपारगुडे, इंदापूर तालुका अध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग, शरद पवार गट.
नेमकं काय इथं अडचण काय आहे नेमकी, किंवा स्मशानभूमीमध्ये ज्यावेळेस अंत्यविधी आपण करतो त्यावेळी काय नेमकी अडचण येते, काय ह्या परिसरातल्या अडचणी आहेत?
नाही, अडचण म्हणजे काय झालं, आता हे पावसाळ्याचे दिवस आहेत, ते का मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी भरपूर पाऊस झाला, या बाजूने सगळं पाणी आलं होतं, ह्या बाजूने सगळं पाणी आलं होतं. तर ह्याचं पाण्याचा विषय येतो, पाणी इथपर्यंत साठलं जातंय, पण पाणी साठलं जातं. समजा त्या पावसाळ्याच्या पिरियडमध्ये जर अचानक एखादा जर वयोवृद्ध किंवा कुठला जर माणूस जर एक्सपायर झाला तर त्या माणसाला दहन करायचं कुठं, त्यासाठी जागा तर अवेलेबल पाहिजे. तर ह्या बाजूला कसं करता येईल मग? तर ह्या गोष्टीसाठी ही आमच्या सणसर ग्रामपंचायतीमधला वार्ड नंबर 1, वार्ड नंबर 2 या ठिकाणची स्मशानभूमी आहे. गेली कित्येक साधारण माझ्या माहितीप्रमाणे 6 ते 7 वर्ष झालं ह्याच्या सुशोभीकरणासाठी किंवा ह्याच्या डागडुगीसाठी किंवा ह्याचं पक्क बांधकामाचं मागणी करून करून आम्ही कंटाळलो, पण त्या लोकांना ह्या काय गोष्टीची म्हणजे आमच्या गावकऱ्यांच्या काय किंवच वाटेना. आणि दुसरी गोष्ट, ह्या साईडला पाण्याची मोटर आहे, इथं मोटर बसवली होती. आता इथली मोटर बघा, ही मोटर बसवली साधारण कमीत कमी 2 ते 3 वर्ष झाले. ह्याची मोटर गेली. आता मोटर गेल्यानंतर ह्याच्या कारवाई झाली पाहिजे का नाही, ह्याच्यासमोर चौकशी बसायला पाहिजे होती का नाही, काही झालेलं नाही ह्याचं. म्हणजे ह्याचं समजायचं काय नक्की? मोटर चोरीला गेली का आणि काय केलं? तर आमचं म्हणणं आहे की बाबा ही जी स्मशानभूमी आहे, स्मशानभूमीसाठी ग्रामपंचायतीला माझी कळकळीची विनंती आहे, एक तर ह्याचे उंचीकरण तर वाढवा, नाहीतर मग कमीत कमी ह्याचं नवीन तरी प्रस्ताव तयार करा, एवढीच विनंती आहे माझी.
बरोबर आहे. या ठिकाणी त्या मोटरची चोरी झाली असेल किंवा कोणी काढून नेली असेल तर याबाबत अनेक वेळा ग्रामस्थांनी देखील सणसर ग्रामपंचायतीला कळवले असून तरी देखील मात्र याकडे दुर्लक्ष होताना आपल्याला दिसतंय. आणि अजूनपर्यंत त्यांचं असं म्हणणं आहे की अजूनपर्यंत पोलीस स्टेशनला त्याबाबत गुन्हा देखील दाखल नाही किंवा अर्ज देखील ग्रामपंचायतीचा गेलेला नाही. आपल्याबरोबर अजून काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं याबाबत काय अजून वेगळं पाहिजे तुम्हाला या ठिकाणी किंवा काय अडचण आहेत या ठिकाणी. आपल्याबरोबर आहेत संजय गायकवाड, त्यांच्याबरोबर आपण बोलूयात.
कसं आहे की एखाद्याच रात्रीची जर मयत झाली तर इथं खूप अंधार असतो आणि लाईटची पण काही सोय नाही. तर ग्रामपंचायतने लाईटची ह्याची सोय करून द्यायला पाहिजे, पण त्यांनी काय अजून इथं लाईटची सोय, मध्ये लाईट होते पण ते खांब पडलेलं बरंच दिवस झालं, लाईटची सोय नाही, काय नाही, रात्रीचा अंधाराचा खूप प्रॉब्लेम येते तिथं मयत करायचं म्हणल्यानंतर. हा एक विषय आहे.
एकंदरीत काय वाटतं आपल्याला? बापू कुंभार पण आपल्या बरोबर आहेत की अंत्यविधी करताना सहजासहजी अंत्यविधी होतो का इथं, किंवा सहजासहजी तुम्हाला विना अडथळा तुम्हाला या ठिकाणी अंत्यविधीसाठी तुम्ही येता का, किंवा काय अडचणच येत नाही असं काय?
नाही की या मोबाईलच्या टॉर्चवर यावं लागतं एक एक टाइम, लाईट नसल्यावर अवघड आहे लय परिस्थिती. त्याच्यामुळं बघायला पाहिजे ग्रामपंचायतने थोडं काहीतरी लक्ष दिलं पाहिजे इकडं.
तर हे पहा, ग्रामपंचायतीने लक्ष दिलं पाहिजे असं वाटतंय. एकंदरीत आपल्या बरोबर आबा गुप्ते म्हणून आहेत, सामाजिक कार्यकर्ते, भाग्यनगर अशोकनगर. त्यांची प्रतिक्रिया आपण 2 मिनिटं जाणून घेणार आहे की नेमके भाग्यनगर आणि अशोकनगर या भागामध्ये नेमक्या काय अडचणी आहेत आणि त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये काय पाठपुरावा आतापर्यंत केलाय स्मशानभूमीबाबत, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
मी हिम्मत गुप्ते. मी लाईट विषयी पाठपुरावा केला आहे स्मशानभूमीसाठी की लाईट तिथं सुविधा करणं अजिबातच नाहीये. दुसरी गोष्ट, आमच्या गावातील लोकसंख्या 2500च्या आसपास आहे. म्हणजे 2500 लोकसंख्या असल्याच्या कारणास्तव त्या लेवलने आमची स्मशानभूमीला एकच डबटं आहे आम्हाला, त्याला काहीच नाही. दुसरा डबटं बी आमचं काय बुजून गेलेलं आहे. म्हणजे घेतं बी आम्हाला काहीच करता येत नाही. जर एखाद दिवशी एखादा डबल काय माहीत झाली असेल तर आमची डबल आपदा होती इथं, करायचं कसं? दुसरी गोष्ट, रस्त्याची आम्हाला व्यवस्थित सोय नाही. रातची जर शेजारी याचं विहीर आहे, त्याला काय हे नाही, संरक्षण कडे नाही. दुसरी गोष्ट, रस्त्यापासून स्मशानभूमीचं अंतर जवळजवळ एक 100 मीटर असेल, त्याला लाईट नाही, पथदिवे नाही किंवा रस्ता नाही. त्यामुळे काही पावसाळ्या जगात भरपूर प्रमाणात अपघात होते. आणि आम्ही ग्रामपंचायतीकडे पाठपुरावा ह्या गोष्टी केलेला आहे लाईटचा, त्याची आम्हाला काय अजून लिगली माहिती आलेली नाही, कारण की आम्ही सहज पाठपुरावा करत असतो.
आता तुम्ही याबाबत काय पाठपुरावा करणार आहे का सगळे मिळून?
आम्ही ह्याच्यावरती पाठपुरावा असंख्य वेळा केला. उदाहरणार्थ आमचे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी संतोष कांबळे यांनी वारंवार तोंडी सांगून तोंडी सांगून ह्याच्यावर अजून काही दखल घेतलेली नाही.
आपण याबाबत ज्यावेळेस मोटर आपण म्हणताय की त्या ठिकाणी मोटर नाहीये आणि ती मोटर आज काय तिथं नाहीच आहे, तर याबाबत आपण कधी विचारणा केली आहे का की ह्या मोटरचं झालं काय?
नाही नाही, विचारणा केली पण त्यांचं ओढवओढीचे उत्तर आले ना. मोटर चोरीला गेली, आता चोरीला गेली असं म्हणून जमणार नाही का? मग केली तर ठीक आहे, मग त्याच्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे ना. तुम्ही काहीतरी मग ग्रामपंचायतीने काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, पोलीस स्टेशनला अर्ज दिला पाहिजे, हे काहीतरी बघितलं पाहिजे, आरोपी शोधून काढला पाहिजे. असं काही झालेलं नाही.
एकंदरीत जरा कॅमेरा एकंदरीतच आता हे पाहू शकतो आपण की या ठिकाणी पूर्ण पॅक झालेलं आहे, झाडाने वेढा घातलाय त्याला आणि पूर्ण पाईप त्याच्या गेलेला आहेत. मात्र याकडे देखील आपण पाहू शकतो की काहीच त्या ठिकाणी बदल झालेला नाही आणि इमारत देखील त्याचं पत्राशेड जे आहे ते जुन्या पद्धतीने आहे. आणि नागरिकांचं असं मत आहे की या ठिकाणी आम्हाला अंत्यविधी करत येत असताना त्या ठिकाणी दिवे पाहिजेत, त्याचप्रमाणे पाण्याची सोय पाहिजे, त्याचप्रमाणे आता ही मोटर या ठिकाणची गेली, काय झालं त्याचं तो ग्रामपंचायतीने शोधून जर ती चोरीस गेली असेल तर त्याचा गुन्हा दाखल झालाय का, नसेल झाला तर तो गुन्हा दाखल करण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे. आणि याचबरोबर आपण ग्राउंड रिपोर्ट घेतोय की संसर भागातील कोणकोणत्या स्मशानभूमीमध्ये असे अडथळे येत आहेत आणि याचबरोबर आपल्याला भाग्यनगर येथील ग्रामस्थांनी देखील संपर्क साधून या ठिकाणी तुम्ही यावं अशी त्यांनी विनंती केली होती. धन्यवाद. याबाबत आता आपण जाणून घेणार आहोत की नेमकं आपण काय करणार, पुढची दिशा आपली काय असणार आहे.
साधारण 1 ते 2 दिवसात एक ग्रामपंचायतीला आम्ही एक निवेदन देणार आहे किंवा प्रशासनाला एक निवेदन देणार आहे की बाबा ह्या स्मशानभूमीचं लवकरात लवकर सुशोभीकरण आणि नूतनीकरण करावं, एवढी त्यांना आपण विनंती म्हणून आपण त्यांना एक पत्र देणार आहे.